आभास. लेखक दिलीप कजगावकर. राजने साताऱ्यातील कंपनीची ऑफर ॲक्सेप्ट केली आणि फ्लॅटच्याच भाड्यात प्रशस्त बंगला भाड्याने मिळाल्याने तो आणि नेहा खुश झाले. गेंडामाळ परिसरातील मेन रोडपासून थोड्याशा आत पण अतिशय शांत आणि हिरव्यागार सोसायटीतील फक्त तीन बंगल्यांचे बांधकाम पूर्ण झाले होते. बाकी दहा बारा बंगल्यांचे बांधकाम अर्धवट स्थितीत होते. पहिला दिवस सामान लावण्यात गेला. संध्याकाळी भरपेट पोहे खाऊन आणि मसाला चहा पिऊन राज आणि नेहाच्या गप्पा रंगल्या. प्रत्येक विकेंडला जवळपासच्या निसर्गरम्य आणि ऐतिहासिक स्थळांना भेट द्यायचे दोघांनी एकमताने ठरविले. भयान शांतता, गार वारा. रात्रीचे बारा वाजले होते, तरीही झोप लागत नव्हती. तेवढ्यात दारावरची बेल वाजली. इतक्या रात्री कोण असणार? राज थांब, मी येते, नेहा म्हणाली. कोण आहे? राजने विचारले. मी रीना, समोरच्या बंगल्यात राहते. राजने दरवाजा उघडला. पांढरा शुभ्र सिवलेस टी शर्ट आणि त्याच कलरची हाफ पॅन्ट, खांद्यावर विसावणारे मोकळे केस, गोरा वर्ण आणि मध्यम उंची असलेली एक अतिशय आधुनिक तरुणी समोर उभी होती. हा बोला, काय हवे आहे आपल्याला? माझी एक मैत्रीण ट्रेनने येणार आहे. ट्रेन नऊ वाजताच येणार होती, पण लेट झाल्याने साडेबारा वाजले. सातारा रोड म्हणजे आपल्या साताऱ्याला स्टेशनला पोहोचेल. इतक्या रात्री रिक्षा मिळणार नाही, म्हणून एक विनंती आहे, तुमची कार मला द्याल का? मी तासाभरात परत येईन आणि पेट्रोलचे पैसे देईन. मी कार देतो, पण पैसे मात्र नाही घेणार. आहे का मान्य? मानेनेच होकार देत ती तरुणी गोड हसली. राजने तिला कारची किल्ली दिली. तेव्हा नेहा म्हणाली, राज केवढी रात्र झाली आहे आणि आज तर अमावस्या आहे, तिला एकटीला कसे जाऊ द्यायचे? तूही जा तिच्यासोबत. नेहाचा एवढा मोठेपणा आणि उदारपणा हा राजसाठी सुखद धक्का होता. रीना राजला रस्ता दाखवत होती, कुठे वळायचे ते सांगत होती आणि त्याचवेळी तिची कॉमेंट्रीही चालू होती. हा राजवाडा, हा कमानी हौद, हा पोवई नाका, हे डीजी कॉलेज, हे एल I C office, हा इंडस्ट्रियल एरिया वगैरे वगैरे. नटराज मंदिर कुठे आहे? रीनाने उत्तर दिले नाही. बहुधा राजचा प्रश्न तिने ऐकला नसावा. रस्ता तसा मोकळाच होता, पण राज गाडी हळू चालवत होता. बाजूला सुंदर तरुणी बसली होती म्हणून नव्हे, तर रस्ता अपरिचित होता म्हणून. साधारणतः साडेबारा वाजता ते स्टेशनला पोहोचले. मी माझ्या मैत्रिणीला घेऊन येते असे म्हणत रीना गाडीतून उतरली. दोनच मिनिटात ती खूप मोठी बॅग असलेल्या एका पांढरी हाफ पॅन्ट, पांढरा स्लीवलेस टी शर्ट नि लांब मोकळे केस असलेल्या अतिशय सुंदर तरुणीला घेऊन आली. डिकी उघडून बॅग आत ठेवायला राज खाली उतरला, पण त्याआधीच त्या नाजूक तरुणीने बॅग अगदी सहजपणे डिकीत ठेवली होती. ही माझी मैत्रीण जुली, रीनाने त्या तरुणीची ओळख करून दिली. तुम्हा दोघींचे अगदी सारखे कपडे, हे ठरवून केलेले प्लॅन की योगायोग? राजने न राहून विचारले. राज, आमच्या आवडीनिवडी सारख्याच आहेत आणि आम्ही नेहमी असे पांढरे शुभ्र कपडेच वापरतो, रीना म्हणाली.
तू गाडी खूप हळू चालवतोस, आता मी गाडी चालवू का? रीनाने विचारले. रीना गाडी खूप फास्ट चालवत होती. तिने केलेले दोन ओव्हरटेक तर काळजात धडकी भरवणारे होते. जुली किती दिवस मुक्काम? राजने विचारले. तुम्हाला कंटाळा येईपर्यंत, जुली मंद स्मित करत म्हणाली. तुझा कंटाळा कधीच येणार नाही म्हणणाऱ्या राजच्या खांद्यावर हात ठेवत रीनाने विचारले. जुलीवर फिदा का? राज गोड हसला. रीना, तुम्हा दोघींबरोबरचा हा प्रवास संपूच नये असे आज वाटते. राज, तू आत्ता जे बोलला ते नेहाला सांगू का? रीनाने लढीवाळपणे विचारले. अजिबात नाही, आणि कधी सांगशील तर बघ, रीनाच्या खांद्यावर हाताने दाबत राज म्हणाला. आपण कुठेतरी थांबून गप्पा मारूया का? असे राजने विचारले आणि पुढच्या क्षणी नेहाचा फोन आला. राज, किती वेळ लागेल? मला भीती वाटते, मला विचित्र आवाज ऐकू येत आहेत, आलोच मी. नेहाच्या काळजीपोटी राजने थांबून गप्पा मारण्याचा प्लॅन बदलला. राज, नाराज होऊ नकोस, परत कधीतरी म्हणताना रीनाला ठसका लागला आणि राजने पुढे केलेल्या त्याच्या पांढऱ्या स्वच्छ रुमालावर लिपस्टिक लावलेल्या तिच्या नाजूक ओठांचे ठसे उमटले. नेहाने रुमाल पाहिला तर रीनाचे आपल्या घरी येणे कायमचे बंद होणार म्हणून राजने रुमाल गाडी बाहेर टाकला, पण रुमाल अनपेक्षितपणे परत आत आला, थेट रीनाच्या हातात. राजला चकित झालेलं पाहून रीना म्हणाली, माझे ओठ माझ्याकडे चालेत. अरे बाहेर खूप हवा आहे ना, म्हणून तुझी आठवण म्हणून रुमाल माझ्याकडेच ठेवते, चालेल ना? रीनाने विचारले. चालेल चालेल, पण तुझ्याकडेच ठेव, नेहाला दाखवू नकोस, राज म्हणाला. घरी पोहोचल्यावर राजने मोजक्या गोष्टी सोडून सर्व काही नेहाला सांगितले. थकवा आणि गोड आठवणींमुळे राजला छान झोप लागली. सकाळी राजला गाडीत लेडीज पर्स दिसली. गाडीची चावी रात्री रीनाकडेच राहिल्याने घरातील दुसऱ्या चावीने गाडीचा दरवाजा उघडून काढलेली पर्स देण्यासाठी राज नेहाला सांगून रीनाकडे गेला आणि अर्ध्या मिनिटात दारावरची बेल वाजली. मी समोर राहते. पांढऱ्या शुभ्र साडीतील तेजस्वी आजीबाईंनी ओळख करून दिली. राज रीनाची पर्स द्यायला गेला, येईल एवढ्यात, नेहाने सांगितले. आजी या ना, चहा टाकते, नेहा म्हणाली. आता नको, राजला हॅलो करून निघते मी, असे म्हण त्या म्हणत असताना राज आला. रीना नसेल ना घरी? तू टाकली का पर्स दरवाजावर लावलेल्या चिठ्ठीत लिहिल्याप्रमाणे? खिडकीतून आत. आजीबाई, तुम्ही तर सर्वज्ञ आहात, या ना घरात, नंतर कधीतरी येईन. एक सांगायचे राहिले, आज रात्री रीना येईल तुमचे आभार मानायला. आजीबाई निष्णात ज्योतिषी असणार, राजची खात्री पटली. रात्रीचे अकरा वाजले तरी रीना आली नाही. शेवटी कंटाळून राज आणि नेहा झोपले. त्यांचा नुकताच डोळा लागला आणि बेल वाजली. थोडीशी वैतागून नेहा नि मोठ्या उत्साहात राज उठला. अपेक्षेप्रमाणेच रीनाच होती. राज, तुझे मनापासून आभार, मी न विचारता तुझी गाडी नेली जुलीला स्टेशनला सोडायला. रीना, अगं मला सांगितलं असतं तर मी आलो असतो, नेहाही आली असती. प्रसंगावधान राखत राजने बायकोचे नाव जोडले. रीना ये ना आते म्हणणाऱ्या राजचा नेहाला राग आला. एक तर झोपमोड झाली होती, आता रीना थांबली तर नंतर झोप येणार नाही, आता नको हे रीनाकडून ऐकून बाय रीना म्हणत नेहा बेडरूम मध्ये गेली. पांढऱ्या शुभ्र हाफ पॅन्ट आणि टी शर्ट मधली रीना खूप छान दिसत होती. राजच्या खांद्यावर हात ठेवून रीना म्हणाली, बाय राज, नेहा वाट बघत असेल ना, जात. रीनाचा हात पकडण्याचा राजने प्रयत्न केला पण ती चपळाईने सटकली.
नेहा केव्हाच निद्राधीन झाली होती आणि बराच प्रयत्न केल्यावर राजला झोप लागली. कोणीतरी दोन तीनदा बेल वाजवली. राज, बघ ना कोण आहे ते. नेहाने राजला उठवले. राजने घाईघाईत दरवाजा उघडला. कदाचित रीना तर नसेल या विचाराने. पांढरा शुभ्र हाफ बाह्यांचा शर्ट आणि पायजमा घातलेल्या दूधवाला बाहेर उभा होता. साहेब, नवीन आलात वाटतं. तुम्ही किती दूध घेणार आणि दूध किती वाजता द्यायचं? एक लिटर दूध देत जा आणि समोरच्या बंगल्यात देतात तेव्हाच देत जा. साहेब, समोर कोणीच राहत नाही. अहो, समोर आजीबाई राहतात आणि रीना त्यांच्या बाजूच्या बंगल्यात राहते. साहेब, मी द्यायचो दूध त्यांना पाच वर्षापूर्वी. गेली अनेक वर्षे ते दोन्ही बंगले रिकामे आहेत. अहो दादा, मी भेटलोय त्यांना. कदाचित ते इथे राहतात हे माहीत नसेल तुम्हाला. का उगाच घाबरवता मला? साहेब, मी फक्त मला जे माहीत आहे ते सांगितलं आपलेपणानं. पटत नसेल तर सोडून द्या. बरं साहेब, मला ॲडव्हान्स द्याल का? हो देईन की, राज म्हणाला. राजने दरवाजा बंद केला आणि परत उघडत विचारले, किती ॲडव्हान्स द्यायचा? काहीही उत्तर मिळाले नाही. दूधवाले दादा कुठेही दिसत नव्हते. काही सेकंदात ते दिसेनासे झाले होते. राजला आश्चर्य वाटले. राजकडून हे ऐकून नेहा म्हणाली, राज, हे खरं असलं तर? मला तर थरथरायला लागलं रे. आज विचारूया आपण रीनाला आणि आजीबाईंना. दिवसभरात रीना आणि आजीबाई भेटल्या नाहीत. संध्याकाळी नेहा आणि राज रिक्षाने राजवाड्याला आलेत. नंतर एका पॉश हॉटेलमध्ये त्यांनी जेवण केले. घरी परतताना रिक्षा मिळाली, पण मी मेन रोडवर सोडतो, तुमच्या सोसायटीत येणार नाही, रिक्षावाले काका म्हणाले. ठीक आहे, थोडं चालणं होईल म्हणत ते दोघे रिक्षात बसले. साहेब, साताऱ्याला नवीन का? कधीपासून राहतात या सोसायटीत? काही विचित्र अनुभव आला का तिथे? जरा जपून हो, असं म्हणतात ती सोसायटी झपाटलेली आहे. दोन सुंदर तरुणी मुली, एक तेजस्वी आजीबाई आणि दूधवाले दादा तिथे दिसतात म्हणे. हे ऐकून राज आणि नेहाला धक्काच बसला. मला आवडलेली इतकी गोड मुलगी खरंच भूत असेल का? राजला एक एक गोष्ट आठवू लागली. तो रीनाबरोबर गेला. ती अमावस्येची रात्र होती. नटराज मंदिर कुठे आहे या प्रश्नाचे उत्तर रीनाने दिले नव्हते. स्टेशनवर रीना केवळ दोन मिनिटात जुलीला घेऊन आली होती. खूप मोठी बॅग जुलीने अगदी सहज डिकीत ठेवली होती. रीना आणि जुली दोघींचे सारखेच कपडे, तेही पांढऱ्या रंगाचे. रीनाने खूप रिस्की ओव्हरटेक अजिबात न घाबरता केले होते. ओठांचे ठसे उमटलेला रुमाल राजने गाडीबाहेर टाकला, पण तो अनपेक्षितपणे रीनाकडे आला. रीना आणि जुली रात्री इतक्या उशिरा येऊनही अगदी सकाळी रीनाच्या घराला कुलूप होते. आजीबाईंनी सांगितलं अगदी तसंच सगळं घडलं होतं. मोठी बॅग घेऊन आलेली जुली केवळ एका दिवसात परतली होती. आणि दूधवाल्या दादांनी सांगितलं की गेली अनेक वर्षे दोन्ही बंगल्यात कोणीच राहत नाही. दूधवाले दादा क्षणात गायब झाले होते. सर्वच विचित्र होतं. एक विशेष म्हणजे चौघांचे कपडे पांढरे शुभ्र होते. त्या मध्यरात्री बराच वेळ काही विचित्र आवाज त्यांनी ऐकले. रात्रभर ते झोपू शकले नाहीत आणि दुसऱ्याच दिवशी त्यांनी घर बदलले. त्या दोघांना सातारा आवडले आणि मानवलेही. राजचे कामही छान चालू होते. पाच वर्षात तीन प्रमोशन्स मिळतील. गेले काही दिवस पाच दिवसात तीन प्रमोशन्स मिळालीत. गेले काही दिवस वर्तमानपत्रात रिजू डेव्हलपरची आभास रेसिडेन्सीमधील कॉम्पॅक्ट फ्लॅटची ॲडव्हर्टाईज येत होती. राज, माझ्या वर्गात रिजू नावाचा मुलगा होता आणि त्याचे वडील बिल्डर होते. कदाचित त्याचीच कंपनी असेल. आपल्याला कमी रेट लावेल तो. बघायचं का जाऊन? आपल्या बजेटमध्ये बसतोय का तिथला फ्लॅट? Why not? नाश्ता झाल्यावर जाऊया. साडेनऊ वाजताच ते रिजू डेव्हलपरच्या ऑफिसमध्ये पोहोचले. रिजू सरांना भेटायचे, नेहा म्हणाली. इथे कोणी सर नाही, दोन मॅम आहेत. त्या भेटत नाहीत, फक्त फोनवर अवेलेबल असतात. रिजू हे कोणाचे नाव नाही, दोन नावांचे कॉम्बिनेशन आहे. या आहेत मिस रीना आणि मिस जुली, एक फोटो दाखवत रिसेप्शनिस्ट म्हणाली. तो फोटो पाहून राज आणि नेहाच्या मनात आले की रीना आणि जुलीने भूताटकीचा आभास निर्माण करून अतिशय शांत आणि हिरवाईने नटलेली जागा स्वस्तात हडप करून महागड्या घरांचा प्रकल्प सुरू केलेला दिसतो. रीनाने दाखवलेली जवळीक हे सत्य होते की आभास, हे मात्र राजला समजत नव्हते आणि या विषयावर नेहाशी बोलणेही शक्य नव्हते. ते काही क्षण सत्य नसले आणि आभास जरी असले तरी हवे हवेसे मात्र नक्कीच होते. दिलीप कजगावकर, पुणे.